सोन्याच्या दरामध्ये आज घसरण पाहायला मिळाली. सोन्याच्या दरामध्ये 1200 रुपयांची घसरण झाली आहे. चांदीच्या दरात देखील 2000ची घसरण झाली आहे. याबाबतचा सराफा बाजारामधून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी. पाहूया.
जळगावच्या बाजारात दिवसेंदिवस सोन्यामध्ये भाववाढ होत असताना आज जळगावच्या बाजारात सोनं हे 1200 रुपयाने ते चांदी ही 2000 रुपयाने घसरली आहे. ते आमच्यासोबत सुवर्ण व्यावसायिक आकाश भंगाडे आहे, आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दादा, काय सांगणार, जर विचार केला सोनं हे दिवसेंदिवस या ठिकाणी वाढत होतं, आज 1200 रुपयाने सोनं कमी झालंय आणि चांदी ही 2000 रुपयाने कमी झाली आहे, काय सांगणार?
आता 40 दिवसात सोन्याचे भाव जवळजवळ 10,000ने वाढलेले आहे. डोनाल्ड ट्रम्पने जेव्हापासून टॅरिफ रेट लागू केले तर ट्रेड वॉर सुरू झाला आहे, त्याच्यामुळे थेट 10,000ने सोनं वाढलं होतं. पण कुठेतरी एवढे भाव वाढल्यावरती एक करेक्शन आता सध्या आलेलं आहे. याला शॉर्ट टर्म करेक्शन आपण म्हणू शकता.
आजचे भाव नेमके काय आहेत?
आज सोन्याचा भाव टॅक्सेस पकडून 87,500 आणि चांदीचा भाव 1 लाख रुपये.
आगामी काळात देखील वाढू शकतात सोन्याचे भाव.
आता हे जे टॅरिफ रेट जे लागू झालेले आहे त्याला एक महिन्याचा कालावधी दिलेला आहे. नेगोशिएशन जर झाले आणि टॅरिफ रेट लागू नाही झाले तर सोन्याचे भाव कमी व्हायची शक्यता आहे.
नक्कीच ज्या प्रकारे बघितलं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आल्यानंतर जो सध्या ट्रेड वॉर सुरू आहे त्यामुळे हे भाववाढ होत आहे. आगामी काळात सोनं हे 90,000वर जाण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. मात्र थोडासा का दिलासा होण्यात जळगावच्या बाजारात सोनं हे 1200 रुपये तर चांदी ही 2000 रुपयाने कमी झालेली आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.